टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करत विठुरायाच्या भेटीसाठी श्री क्षेत्र पंढरपूरला निघालेल्या श्री क्षेत्र सरला बेट येथील सद्गुरू गंगागिरी महाराज पायी दिंडी सोहळ्याचे राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने सोमवारी मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. गोदाधाम क्षेत्र सरला बेट येथून महंत रामगिरीजी महाराज यांच्या आधिपत्याखाली जवळपास दोन ते अडीचशे वारकरी पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झाले आहेत. राहुरी फॅक्टरी येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे महंत रामगिरी महाराज यांच्या समवेत असलेल्या दिंडीचे आगमन होताच फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. महंत रामगिरी महाराज यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी वारकऱ्यांनी जय भवानी जय शिवाजी जयघोष करत परिसर निनादून सोडला होता. यावेळी भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, डॉक्टर मैथिली सत्यजित तांबे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी भेट दिली. यावेळी बोलताना महंत रामगिरी महाराज म्हणाले की कपाळे परिवाराचे सामाजिक व धार्मिक कार्यात स्वतःला झोकून घेतले आहे. वारकरी संप्रदायासाठी शिवाजीराव कपाळे व त्यांच्या कुटुंबाचे नेहमीच योगदान राहिले आहे. सद्गुरू गंगागिरी महाराज पालखी पूजा व महंत रामगिरी महाराज यांचे संत पूजन साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे व साई आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी साई आदर्श मल्टीस्टेट कपाळे परिवाराच्या वतीने हजारो वारकऱ्यांना महाप्रसाद पंगत देण्यात आली. यावेळी हरिभक्तपरायण विक्रम महाराज, डॉक्टर विजय कोते, विष्णू गीते, किशोर थोरात, चंद्रकांत कपाळे, दीपक त्रिभुवन, रमेश ताकटे, पारस नहार, रंगनाथ घाडगे, माजी नगराध्यक्ष ज्योती त्रिभुवन, चैताली काळे, उमा गीते, अंजली थोरात, कमल काळे, श्वेता विजन आदींसह साई आदर्श मल्टीस्टेटचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा असणारा हा पायदिंडी सोहळा, गंगागिरी महाराजांची दोनशे वर्षाची परंपरा आहेत. गंगागिरी महाराजांच्या नंतर हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज आणि गुरु नारायणगिरी महाराज अशा प्रकारचे पाच महात्मे होऊन गेलेले आहेत. ही सहावी पिढी आहेत. अशा प्रकारे पाच पाच सहा सहा पिढ्यांपासून आणि ही भजनाची अखंड परंपरा चालू आहे. गंगागिरी महाराजही पायी पंढरीला जात असत. तर अशा प्रकारे योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांचा हा पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र बेट सराला गोदावरी धाम ते श्री क्षेत्र पंढरपूर राहुरी कारखान्यावर या ठिकाणी आलेला आहेत. आजची दुपारची भोजनाची न्याहारीची व्यवस्था या ठिकाणी जे कपाळे आप्पा यांच्यामार्फत केल्या गेलेली आहेत. तर राहुरीला आज मुक्काम आहेत. तर अगदी आनंदाने भगवंताचं भजन करीत करीत आणि आपण निघालेलो आहोत. शेतकरी वर्गसुद्धा सुखावलेला आहे. पाऊस योग्य वेळेत झालेला आहे आणि या दिंडी सोहळ्यामध्ये यावर्षी संख्यासुद्धा वाढलेली आहे. बहुतेक दिंड्यांमध्ये आणि वारकऱ्यांची संख्या वाढलेली आहे. निश्चित याचा लाभ आपण सर्वांनी घ्यावा, कारण भगवंताच्या भजनाचा असणारा जो आनंद आहे हा इतरत्र कुठेही मिळत नाही. म्हणून वारकरी त्याकरता भगवंताच्या दर्शनाकरता आतुरलेले असतात. कै येता देखेन माझा माय बाप घटिका बोटे दिवस लेखी धरून या माय, केव्हा भगवंताचं आम्हाला दर्शन होईल अशा प्रकारची ओढ हे वारकऱ्यांना लागलेली असते. आणि या ठिकाणी या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून एक संदेश मी आपल्याला देईल की तरुणांना संदेश देईल की आपण व्यसनापासून दूर राहावं आणि भगवंताच्या भजनाचा आनंद आपण सर्वांनी आपल्या जीवनामध्ये घ्यावा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, राहुरी. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.